बिना कामाची बडबड न करता चालू करू आपण आपला व्हिडिओ. मी आता बसलो कुठं माहिती आहे का? पाठीमागं तुम्हाला दिसतं ना, या इथली एक गाडी आहे, बंद पडलेली गाडी आहे. आणि मला पण बसायला कुठं जागा नव्हती. शेतामध्ये गेलो तर तिथं पण सगळं ते कालवा वारा, त्यामुळे तिथं व्हिडिओ बनवता आला नाही. म्हणलं आता ही गाडी आहे, म्हणलं इथं जरा बघू, म्हणलं ट्राय करू कसं होतं व्हिडिओ बघू म्हणलं. तरी पण इथं जरा पाठीमागं ही आहे ती, ते काय म्हणते त्याला, ती तसं टावर आहे. ते टावर नसतं का ती महिन्याला 35,000 रुपये देऊन लावतात बघ ती एअरटेलवाले, जिओवाले, कोणतं लावला आहे तिथला थोडा भुरभुर आवाज येतो आहे जनरेटरचा. तर ही व्हिडिओ काढा, ही तुम्हाला सारखं सारखं कशा दाखवलं मागच्या माझे जी जुने आहे त्यांना माहिती आहे, ही तुटलेलं आहे माझं, ते जाऊ दे, थोडं चांगलं दिसतंय असं जरा. तर ही व्हिडिओ काढायचं कारण काय माहिती आहे का, माझा प्लॅन पूर्ण भारत फिरायचा आहे, पण आपल्याकडे नाही तर पैसे. जेवढं पैसे होतं ते सगळं मित्रांकडनं उसनं मागून घेतलं होतं, ते सगळं संपलं. आता करायचं तरी काय? काय काय म्हणतील यार, मग तू कोकणात कसा गेलता मागच्या 2-4 दिवसाखाली, तू कोकणात कसा गेलता? ती गेलतो, ती भाऊ होता ना, त्यांना पैसे भरलं होतं, त्याला घेऊन गेलतो, त्यामुळं कोकणातली ट्रिप झाली माझी. म्हणलं आता घेऊन तर गेलं आहे, तर म्हणलं आपलं व्हिडिओ पण काढणं होईल म्हणलं. असं बी कोकणात लोकांना जायला भेटत नाही आता तर, ती गणपतीमुळं चुकून एक तुम्हाला जागा असं भेटणार ना जायला तिकडं कोकण कन्यामध्ये लय बेकार गर्दी असते. कोकणातले लोक लय म्हणते ते गणपतीला. प्रत्येक ठिकाणी प्रत्येक माणसाचं काय ना काय असलं असतेच. आता जर तुम्ही पश्चिम बंगालमध्ये गेलं तर तिथं नवरात्री असते, बिहारमध्ये गेलं तर तिथे त्यांची कुठे ते छटपूजा वगैरे काय तर असते, त्याच्यामुळं लोक महिना महिना अगोदरचं रिझर्वेशन करून, 2-2 महिना अगोदर रिझर्वेशन करून जाते ती. तसंच ती हेच आहे कोकणचं पण. कोकणमध्ये पण गणपतीला लय बेकार गर्दी असते, तिथं रिझर्वेशन करून जावं लागतं, तिथं जागा भेटत नाही, लय हंगाडा किस्सा असते त्यांचा बाबा. आता मुद्द्याचं बोलू, पैशाची जुगाड कसं करावं? कामाला जायचं, कामाला जायचं, जावं नाही कामाला यायला, होत बी नाही काम. आपलं अंग एवढं एवढं अंग आहे माझी, उचलायचं नेटाची काम बी होत नाही ती. कंपनी जावं तर ती बॉसची किरकिरी असती, त्याच्यामुळे ती ती 9 ते 5 ही जॉब म्हणलं ना, असं डोकं आउट होतं ना, ते विचार केलं ना टेन्शन येते 9 ते 5 काम म्हणलं. मग आता काय बघावं लागतं असंच, ह्याला उसनं माग त्याला उसनं माग, भिकाऱ्यावानी जिंदगी जावं लागते फिरायसाठी. आता काय करायचं, काय ना काय ॲडजस्ट करावं लागणार माझी. आणि कसं ते यूट्यूबचे पैसे पण ऐकलो किती दिवस झालं, 2 वर्ष, आता 2 वर्ष
घेऊन जाऊ तुम्ही 50 रुपयामध्ये. रोटी चपाती आपल्या इकडे काय भेटणार नाही. तवा तो खूप छान आहे.
तवा आला हे विकायला. गावाकडं आज शनिवार आहे ना, बाजार आहे. तर काय सांगतो, यूट्यूबचा पण विषय काय झाला माहिती आहे माझा, चांगलं व्ह्यूज सगळं आता माझं कमीत कमी सगळं मिळून व्ह्यूज आहेत ना 1 लाखपर्यंत व्ह्यूज गेलेत. 1 लाख नाही, 1 मिलियन, म्हणजे 10 लाख व्ह्यूज होत आलेत आता. यूट्यूबचा पण माझा घोळ झाला रे ले. एक माझा व्हिडिओ होता कडू ती चैत्यभूमीचा, त्याला माझ्या जवळजवळ 44,000 व्ह्यूज आले. तर मग त्याचं कमीत कमी मला $30 तर आलं असतं. तिकडून ती त्याचं पैसेच काय आलं नाही, तर एक पण डॉलर त्याचा पूर्ण झाला नाही. काय झालं काय माहिती. कुठलं कॉपीराईट पण नाही त्याला, किंवा आपण म्हणते ते कॉपीराईट असलं की ते पैसे येत नाही, तर तसं पण काय झालं नाही. त्या एका व्हिडिओमुळं माझं जरा एवढं पेमेंट उशिरा गेलं माहिती आहे सगळं. नंतर कडू आता माझा मागचा केदारनाथचा व्हिडिओ पण लय गाजला, त्याला पण काय तर 220K म्हणजे 2,20,000 व्ह्यूज आले. तर पण ती व्हिडिओ आला असं म्हणजे आता माझी पेमेंट आली असती, मला कोणाला ह्याला त्याला उधार मागायची गरज पडली नसती उसनं. पण आता काय, आता जाऊ दे, नशिबात आहे म्हणायचं आणि खेटायचं, काय करायचं. ते पैसे आले ना यूट्यूबचं, ते काय मला काय वापरता येणार नाही, कारण ज्यांचं मी उसनं घेतलं तर त्यांना ती माघारी करायचं येतं. त्याच्यामुळे परत आता त्याचं अजून टेन्शन आहे. जरी आलं पेमेंट तरी टेन्शन आहे मला की नंतर कसं काय करायचं पैशाचं, कारण ते तर पैसे सगळे देण्यात जाणार आहेत. कुठली तर चल मासे कुठले तर. तर अशी असते बेरोजगार यूट्यूबरची कहाणी. आता त्याच मित्रांना डबल डबल पैसे मागायचं बी टेन्शन येते. ती म्हणते याला तुला मी अगोदर दिले तेच तू दिलं नाही तर आता वरून तुला आम्ही कुठले द्यावं म्हणत असतील. त्याच्यामध्ये पैसे मला मागवत नाही आता. काय करावं आणि काय नाही, टेन्शन आले मला खरंच लय. कधी कधी काय वाटतं माहिती का की जावं असंच बिना पैशाचं फिरावं, पण ते बिना पैशाचं फिरणं जोक नाही. राहायचं खायचं काही लय बेकार असते बाबा. कारण मी आता एवढं फिरलोय, वर्षभर फिरलोय, मला माहिती आहे ना. माझ्याकडे थोडं पैसे होतं म्हणून मी कसं तरी जगलोय. बिना पैशाचं फिरायचं म्हणताना लय बेकार, ती काय विचार केला तर टेन्शन येते. कारण काय किती दिवस झाले तरी 1-2 दिवस मी खाचाल फुकटमध्ये कोण तर कोण देईल, पण रोज करायचं म्हटलं ना टेन्शन असते. काय आता जर काय जर नाहीच झालं तर मग ती आहे मग पर्याय शेवटी जायचं मग तसंच झोला लेके चल पडेंगे. आई घालून मच्छर बी तर लई चावं लागलं तुला. ही गाडी पडी गाडी आहे ना, त्याच्यामुळे इथं सगळं कचरा आहे सगळा इथं. आणि गावात असलं ना माहिती आहे ना, मग तिथे एवढं व्हिडिओ काढतो तुला पैसे बी चालू झाले नाही तिथं अजून. आणि ते सगळं ऐकून ऐकून डोक्याला टेन्शन येते. प्रत्येकाला किती वेळा सांगायचं की बाबा माझं एवढं डॉलर झालं तर तेवढं डॉलर झालं तर एवढं कमी आहे, सांगून कंटाळा आला मला. लय बेकार घाम आलाय लागा. आणि केसामुळं पण ना काय तुम्ही सबस्क्राईबर पण वाढव ना, 5000 करा, केस कापतो मी, नंतर राहू दे असंच. तर काय माझ्या मनात आयडिया येते माहिती आहे का, मी जर शॉर्ट व्हिडिओ काढला ना असा की मी 5000 सबस्क्राईबर पूर्ण झाले केस कापणार आहे, 10,000 झाले की टकलं करणार आहे, असले शॉर्ट टाकू द्या, लगेच कडून व्ह्यूज वाढतात, सबस्क्राईबर वाढतात. पण ती कसं माहिती आहे का, ती लो क्वालिटी ऑडियन्स भेटते आपल्याला तेवढ्या पुरतीची, ती आपल्याला आवडत नाही. ती शॉर्ट्स व्हिडिओची ऑडियन्स आपल्याला नको, आपल्याला पाहिजे असे लॉंग व्हिडिओची जी आपले व्हिडिओ पूर्ण बघणार आहे ती, असं आपल्याला पाहिजे. ती तसली घेऊन काय फायदा आपल्याला. बघू तरी आता काय ना काय कसं करतो व्हिडिओ काय तर करतो मी, बघतो पैशाचं काय ना काय करतो. पण आता आपल्याला दुसरं तर ऑप्शन काय नाही, आपल्या इथे ही जिंदगी आपली कामात घालवायची आहे. केस पण चालली तोंडात अजून केस.
की सगळ्या लागली, वय झाले आता माझा घेतली. काय करावं आणि काय नाही. घरात तर पैसे मागायचे लई लाज वाटते बाबा. म्हणजे ते आलं एवढा मोठा झाला, 30 वर्ष होत आले ते, आणि घरातनं पैसे मागतो म्हणल्यावर आपल्याच लाज वाटते ना काय. आणि आहे घाललं कुठं मला पैसे बी सापडत नाही तर असं बसलोय कुठं तरी एकाने मी फिरायला जाताना मला कुठं असं सुटके दिसली आणि त्यात आहे तर 10 लाख रुपये, तसं बी काय सापडत नाही. असले 1 कोटी, 2 कोटी, 10 कोटी असले हावरवणे करायचं नाही. 10 लाख जेवढं आपलं बागते ना तेवढंच आपण हे करायचं, आशा करायची. तेवढं भेटलं का नाही मजा येईल कडं. मस्त पैकी सगळं सामान घेईन माझं, टेंट, ते गॅस बीस असला बारका, मग काय निवांत, मग पूर्ण भारत भ्रमण करीन की लागा. ते तसलं होत नसतं ह्यांना, आपलं तेवढं कुठं नशीब आहे. ज्याच्या मनात नसतं ना कुठं त्याला पैसे भेटतात. जे आपण असले आपल्यासारखी हावरी असते ना त्यांना असले पैसे भेटत नाहीत. आपलं किती भेटतात? 5 रुपये, 10 रुपये <laughs> तेवढंच भेटतात आपल्याला. ते पण आहे, ते कुठं ना कुठे गेलं ते पडतात आपलं, ते बी कळत नाही. चला बाबा, आता काय तर व्हिडिओ काढलाय तेवढ्या पुरतं म्हणलं आता ती चॅनलला काय तर व्हिडिओ टाकावून आता एवढा तर काढलाय. फिरायला विरायला कुठं जाणं होत नाही, म्हणून म्हणलं चला आता एवढा तर व्हिडिओ काढावून टाकावं का तर. चला बाबा, टाटा, बाय बाय.